श्री महालक्ष्मी व्रताची कथा ऐकावी भक्तांनो श्री महालक्ष्मी व्रताची कथा गुरुवारची कहाणी ही कहाणी वाचल्याने किंवा ऐकल्याने दुःख दारिद्र्य दूर होते महालक्ष्मीच्या कृपेमुळे ऐश्वर वैभव प्राप्त होते मनीची इच्छा पूर्ण होते सर्व भूतांच्या ठिकाणी ती छाया शक्ती तृष्णा क्षांती जाती लज्जा शांती श्रद्धा वृत्ती कांती स्मृती दया माता अधिष्ठात्री व लक्ष्मी अशा रूपाने राहते तिला नमस्कार असो कैलासावर पार्वती समुद्रात सिंधु कन्या, स्वर्गात महालक्ष्मी भूलोकी लक्ष्मी ब्रह्मलोकी सावित्री गोलोकी राधिका वृंदावनी रासेश्वरी चंदनवनी चंद्रा चंपकवनी गिरिजा पद्मवनी पद्मा मालतीवनी मालती कुंदवनी कुंददंती केतकीवनी सुशीला कदंबवनी कदंबमाला राजप्रसादी राजलक्ष्मी घरोघरी ती गृहलक्ष्मी अशा विविध नावाने ती ओळखली जाते तिला नमस्कार असो सर्वांच्या परिचयाच्या असलेल्या श्री महालक्ष्मीची ही कहाणी आहे द्वापार युगात भारतभूतील सौराष्ट्र देशात ती घडली आहे तेथे भद्रश्रवा नावाचा राजा राज्य करी तो पराक्रमी होता चार वेद सहा शास्त्रे पुराणे याचे सम्यक ज्ञान त्याला होते त्याला नावाची राणी होती राणी देखणी सुलक्षणी व पतिव्रता होती त्या दोघांना सात पुत्र व त्यांच्या पाठीवर एक कन्या झाली कन्याचे नाव ठेवले होते श्याम एकदा महालक्ष्मीच्या मनात आले त्या राजाच्या राजप्रासादी राहावे त्यामुळे राजा अधिक सुखी होईल व प्रजेला अधिक सुख देईल गरीबाकडे राहिले तर तो सारी संपत्ती स्वतःकरिताच खर्च करेल म्हणून महालक्ष्मीने वृद्ध ब्राह्मण स्त्रीचे रूप घेतले व ती काठी टेकत टेकत चंद्रिका राणीच्या महालासमोर उभी राहिली म्हातारी असली तरी ती तेजस्वी दिसत होती तिला पाहताच एक दासी पुढे आली दासीने वृद्ध ब्राह्मण स्त्रीची नीट विचारपूस केली वृद्ध ब्राह्मण स्त्रीचे रूप घेतलेली श्री महालक्ष्मी म्हणाली बाळ माझे नाव कमळा माझ्या पतीचे नाव भुवनेश द्वारकेला आम्ही राहतो तुमची राणी पूर्वजन्मी एका वैश्याची पत्नी होती तो वैश्य फार दरिद्री होता रोज त्या दोघांची भांडणं होत मग तिला खूप मारझोड करी या जाचाला त्रासलेली ती वैश्यपत्नी कंटाळली आणि घर सोडून गेली रानी वनी उपाशी भटकू लागली तिची ती दशा बघून मला तिची दया आली धन संपत्ती सुख व समृद्धी देणाऱ्या श्री महालक्ष्मी व्रताची मी तिला माहिती सांगितली माझ्या सांगण्याप्रमाणे तिने लक्ष्मी व्रत केलं तिला महालक्ष्मी प्रसन्न झाल्यामुळे तिचं दारिद्र्य संपलं तिचं घर संतती संपत्ती व समृद्धीने भरलं तिच्या जीवनात आनंदी आनंद झाला पुढे ते पतीपत्नी निधन पावले लक्ष्मी व्रत केल्यामुळे ती दोघं लक्ष्मी लोकात वैभवात राहिली ज्यांनी जितकी वर्ष श्री महालक्ष्मी व्रत केलं तितकी हजारो वर्ष त्यांना सुख उपभोगायला मिळाले या जन्मी त्यांचा जन्म राजकुळात झाला आहे पण त्या राणीला लक्ष्मी व्रताचा विसर पडला आहे त्याची आठवण करून देण्यासाठी मी मुद्दाम आले आहे वृद्धेचे ते बोलणे ऐकून दासीच्या मनात जिज्ञासा उत्पन्न झाली तिने वृद्धेला नमस्कार केला माताजी मला त्या व्रताची माहिती आणि पूजाविधी सांगा वृद्धेच्या रूपातील महालक्ष्मीने दासीला लक्ष्मी व्रताची माहिती दिली व महिमा सांगितला मग ती दासी त्या वृद्धेचे उपकार मानून व तिला नमस्कार करून राणीला निरोप सांगण्यासाठी अंतपुरात गेली राजवैभवात लोळणाऱ्या त्या राणीला आपल्या ऐश्वर्याचा फारच गर्व झाला होता संपत्तीमुळे व सत्तेमुळे ती उन्मत्त झाली होती म्हातारीचा निरोप ऐकून ती रागारागाने तावा तावाने आली आणि त्या वृद्ध ब्राह्मण स्त्रीला फटकळपणे बोलली तिला धक्काबुक्की केली ती वृद्ध के ब्राह्मण स्त्री म्हणजे प्रत्यक्ष लक्ष्मी आहे हे काही तिला कळले नाही राणीचा तो उद्धटपणा पाहून महालक्ष्मीने तेथे न राहता स्वस्थानी जाण्याचे ठरविले ती राजदरबारातून निघाली वाटेत तिला श्यामबाला भेटली श्यामबालेला सगळी हकीकत कळली तिने त्या वृद्ध ब्राह्मण स्त्रीची क्षमा मागितली तेव्हा श्री महालक्ष्मीला तिची दया आली तिने श्यामबालेला लक्ष्मी व्रताची माहिती सांगितली तो दिवस होता मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार राजकन्येने महालक्ष्मीचे व्रत सांगितल्याप्रमाणे भावभक्तीने केले त्यामुळे सिद्धेश्वर राजाच्या या राजपुत्राशी तिचा विवाह झाला ती पतीसह राजवैभवात वा नांदू लागली इकडे मात्र महालक्ष्मीचा कोप झाल्यामुळे राजा भद्रश्रवा आणि राणी सुरजचंद्रिका यांचे राज्य ऐश्वर वैभव सर्व गेले व त्यांची अन्नान्न दशा झाली एके दिवशी सुरत चंद्रिका आपल्या पतीला म्हणाली आपला जामात राजा आहे खूप श्रीमंत आहे त्याच्याकडे जा आपले हाल सांगा त्याला दया येईल तो आपल्याला सहाय्य करेल त्याप्रमाणे भद्रश्रवा जावयाच्या राज्यात आला तो तळ्याकाठी बसलेला असताना पाणी नेण्यासाठी आलेल्या श्यामबालेच्या दासींना तो दिसला त्याची राजलक्षणे जाणून दासींनी त्याचे नावभाव विचारले तो श्यामबाला राणीचा पिता आहे हे कळल्यावर दासी धावत धावत श्यामबालेकडे गेल्या त्यांनी सर्व हकीकत तिला सांगितली दासींकडून राजवस्त्रे पाठवून श्यामबालेने आपल्या पित्याला मोठ्या थाटामाटाने राजवाड्यात आणले आदर सत्कार केला नानापरीचा पाहुणचार केला तो परत जायला निघाला तेव्हा तिने हंडा भरून धन दिले भद्रश्रवा घरी आला सुरज चंद्रिकेला आनंद झाला तिने हंडा उघडला तर काय हंड्यात द्रव्य नव्हते कोळसे भरलेले होते महालक्ष्मीच्या अवकृपेमुळे हा चमत्कार घडून आला होता काही दिवसांनी सुरतचंद्रिका आपल्या लेकीच्या घरी गेली तो दिवस होता मार्गशीर्षातला शेवटचा गुरुवार श्यामबालेने महालक्ष्मी व्रत केले आईकडूनही करविले सुरतचंद्रिका परत आपल्या नगरात आली तिने लक्ष्मी व्रत केले म्हणून पूर्वीचे राज ऐश्वर तिला प्राप्त झाले पुढे काही दिवसांनी श्यामबाला माहेर आली परंतु बापाला कोळसे दिले व आपल्याला काही दिले नाही हा राग सूरजचंद्रिका चंद्रिका राणीच्या पोटात खदगतत होता म्हणून श्यामबालेला कोणी विचारले नाही तिचा अपमान झाला परंतु आईवर न रागवता ती तेथून निघाली निघताना तिने तेथील थोडे मीड बरोबर घेतले आपल्या राज्यात राजगृही आल्यावर पतीने तिला विचारले माहेरून काय आणले ती म्हणाली राज्याचे सार पती म्हणाला म्हणजे काय पत्नी म्हणाली थोडा धीर धरा म्हणजे कळेल त्या दिवशी तिनं सर्व जेवण अळणी करायला सांगितले नवऱ्याला तिने सर्व जेवण वाढले त्याला सर्व जेवण अळणी लागले मग तिने ताटात थोडे मीठ वाढले मीठ घालताच जेवण रुचकर लागले हेच ते राज्याचे सार श्यामबालेच्या पतीला तिचे म्हणणे पटले मग त्या दोघांनी हास्यविनोद करून जेवण पुरे केले अशा रीतीने जे कोणी हे महालक्ष्मी व्रत श्रद्धेने पूर्ण करतील त्या भक्तांवर महालक्ष्मीची कृपा होईल सुख समृद्धी व शांती याचा लाभ होईल सकळ मनोरथ पूर्ण होतील मात्र श्रीमंती आल्यावर ओतू नये महालक्ष्मीचे व्रत करायला चुकू नये दर गुरुवारी पोथी वाचायला विसरू नये महालक्ष्मीचा महिमा पुरवितो भक्तांची कामना अशी ही श्री महालक्ष्मीची कथा गुरुवारची कहाणी सुफळ संपूर्ण